7 फेब्रुवारीला बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यात उपसा सिंचन योजनेच्या कामाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून उद्घाटन करण्यात आलं. गेल्या 2 महिन्यांपासून बीड जिल्ह्यात होत असलेल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांच्या या दौऱ्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. पण या सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता की संतोष देशमुख यांच्या प्रकरणानं बीडमधलं वातावरण एवढं तापलेलं असताना देखील सुरेश धस यांनी फडणवीसांना बीडमध्ये घेऊन यायचा योग कसा काय आणलाय? अर्थात तेव्हा ते सगळं सरळ आणि एकमार्गी आहे असं वाटलं, पण राजकारणात कोणतीच गोष्ट एकमार्गी नसतेच हेही तितकंच खरं आहे. आष्टीत काय घडलं तर प्रकृतीचं कारण देत या कार्यक्रमाला धनंजय मुंडे गैरहजर होते. पण फडणवीस यांच्याबद्दल काही बोलणार का याची सगळ्यांना उत्सुकता होती. पण हा कार्यक्रम गाजला तो आमदार सुरेश धस आणि पंकजा मुंडेंच्या भाषणांनी. मेरे पास देवेंद्र फडणवीस साहेबांचा आशीर्वाद है असं म्हणत सुरेश धसांनी फडणवीसांचं तोंड भरून कौतुक केलं. तर त्यांच्यानंतर भाषणाला उभ्या राहिलेल्या पंकजा मुंडे यांनी देखील मी पण मुख्यमंत्र्यांची लाडकी आहे असं भर सभेत बोलून दाखवलं. आणि या सभेत गाजली ती पंकजा मुंडे आणि धस यांच्यातील शाब्दिक टोलेबाजी. पण गेल्या 2 महिन्यांपासून धनंजय मुंडेंविरोधात आक्रमक भूमिका घेतलेल्या धसांनी या कार्यक्रमात फडणवीसांच्या केलेल्या कौतुकानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. मेरे पास देवेंद्र फडणवीसांचा आशीर्वाद है असं धसांनी म्हटल्यामुळं गेल्या 2 महिन्यांपासून सुरेश धसांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात घेतलेल्या भूमिका मागं फडणवीसांचाच अदृश्य शक्ती आहे का असा आता प्रश्न उपस्थित होतोय. पण या सभेनंतर फडणवीसांनी धस यांना असा कोणता कानमंत्र दिला ते धस संतोष देशमुख प्रकरणात आता साईडलाईन होत आहेत. एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांची सभा झाल्याच्या 8च दिवसात संतोष देशमुख प्रकरणाला कोर्टाकडून देखील वेगळंच वळण मिळालंय. फडणवीसांच्या सभेनंतर नेमकं काय काय बीडमध्ये घडलंय तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. जेव्हा फडणवीस बीड दौरा करून गेलेत म्हणजेच मागच्या 8 दिवसांपासून सुरेश धस हे पोलिसांबाबत सॉफ्ट होत आहेत. तर 2 दिवसांपूर्वीच सुदर्शन घुलेला 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. शिवाय पोलिसांवर देखील वेगवेगळ्या ऍक्शन घेतल्या जात आहेत. म्हणजे एकूणच सांगायचंय काय तर सुरेश धस यांनी फडणवीस यांच्यासोबत घडवून आणलेल्या बीडचा दौरा आता रंग दाखवतोय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेलं हे बीड प्रकरण राज्यभर चर्चेत राहिलंय. त्यामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप झाले, पण त्यानंतर आता धनंजय मुंडे यांनी आमचा बीड बदनाम केला जातोय असं म्हणणं आणि त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी एक वेगळं स्टेटमेंट देणं याचा अर्थ सांगतोय की सुरेश धस यांना खरंच पुढे करण्यामागं देवेंद्र फडणवीस यांचाच अदृश्य हात होता आणि त्यांच्याच आशीर्वादानं सुरेश धस यांना बळ मिळत होतं अशी आता चर्चा होऊ लागली आहे. आपण एक नवीन बीड उभा करू अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी बीडमध्ये 7 फेब्रुवारीला केली. पण फडणवीस बीडमधील सभा आटपून गेल्यानंतर बरंच काही घडलंय. नेमकं काय काय घडलंय पाहूयात.
पहिलं म्हणजे पोलिसांचे काळे कृत्य, पोलिसांवर केलेले आरोप, हे सर्व काही सुरेश धस यांनी बाहेर काढले. पण आता मात्र अचानकपणे हे सर्व काही बाजूला करून सुरेश धस गप्प झालेत. एवढंच नाही तर पोलिसांना पण शिक्षा द्या, त्यांचे गुन्हे बाहेर काढा असं म्हणणारे सुरेश धसच आता म्हणतात की पोलिसांना आता माफ केलं पाहिजे, त्यांची वरिष्ठांनी कानउघडणी केली आहे. आता याच सुरेश धस यांच्या स्टेटमेंटवरून सरळ सरळ एक गोष्ट दिसतेय की पोलिसांबाबत आक्रमक असणारे सुरेश धस अचानकच शांत झालेत. असं का? तर पोलिसांवर बोलणं म्हणजे थेट गृह खात्यावर बोलणं आणि गृह खात्याविरोधात बोलणं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याच विरोधात बोलणं. हा झाला पहिला मुद्दा. हा पहिला बदल देवेंद्र फडणवीस यांनी बीड सोडल्यानंतर झाला आणि याचाच परिणाम म्हणजे बीड मधला दुसरा बदल. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडून बीडमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या 80 जणांची कसून चौकशी करण्यात आली. जिल्हाभरात विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असलेल्या 80 जणांना बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून घेतलं. त्यांच्या हातून काही घडल्यास MPG, हद्दपारी, मकोका लावण्यात येईल अशी कान उघडणी नवनीत कावत यांनी फडणवीसांनी बीड सोडल्यानंतर केली. बीडमधला तिसरा बदल म्हणजे तो बदल तब्बल 82 दिवसांनंतर घडला. विधानसभा निवडणुकीत बोगस मतदान हे परळीमध्ये झालं होतं. त्यावर आजवर आवाज उठवणारे धनंजय मुंडे होते, पण जे आवाज उठवत होते त्यांच्याच बाजूने हे बोगस मतदान झालं होतं असा अंदाज आहे. यावेळी वाद पेटला आणि त्याचं रूपांतर धक्काबुक्कीत झालं. आणि हा जो परळी विधानसभा निवडणुकीमध्ये झालेला बोगस मतदानामधून जो मारहाणीचा प्रकार घडला त्यातील आरोपींवर देखील गुन्हा दाखल झाला आणि या प्रकरणात तब्बल 82 दिवसांनंतर ऍक्शन घेत निखिल फड आणि कैलास फड यांच्यासहित 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि फडणवीसांच्या बीड दौऱ्यानंतर घडलेली चौथी गोष्ट म्हणजे न्यायालय प्रक्रियेतील मोठा निर्णय. म्हणजे सुदर्शन घुलेला 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती. CIDने सुदर्शन घुलेचा व्हॉइस सॅम्पल घ्यायचा आहे यासाठी 5 दिवसांची पोलीस कोठडी मागितली, मात्र केज न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी दिली. म्हणजे एकूणच आपण सर्व विचार केला तर ती 8 दिवसापूर्वीची आष्टीतली भव्य दिव्य सभा आणि त्याचे पडसाद आता उमटतायत. संतोष देशमुख प्रकरणात जेव्हा बीडचं वातावरण एवढं तापलं होतं त्याच तापलेल्या वातावरणात नेमकं सुरेश धस यांनी फडणवीसांना बीडमध्ये का बोलावलंय याचं उत्तर कुठेतरी आत्ता मिळतंय. कारण जर आपण बारकाईने विचार केला तर पोलिसांविरोधात कॉल रेकॉर्ड आणि गुन्हे सिद्ध झाले असताना देखील फडणवीस बीड दौऱ्यावर यायच्या आधी काही ऍक्शन घेण्यात आली नव्हती. पण फडणवीस यांचा बीड दौरा झाला आणि नवनीत कावत ऍक्शन मोडवर आले. परळी विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या बोगस मतदानामधून जो मारहाणीचा प्रकार घडला त्यातील आरोपींवर देखील गुन्हा दाखल होतोय. हे सगळं घडतंय कसं काय? म्हणजे साहजिकच बीड प्रकरणामागं नेमका काय निकाल लावायचा हे फडणवीसांच्याच हातात आहे अशी सध्या तरी राजकीय वर्तुळात चर्चा होते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.